नमस्कार, Mayuri Recipe Vlog स्वागत करत आहे. कशा आहात सर्व? मजेत ना? आज मी बनवणार आहे गरमागरम भात आणि कुळथाची पिठी आणि बांगडा भाजणार आहे आणि पापड आहे इथे उडदाचे. छान अशी रेसिपी होणार आहे. तर चला आता आपण सुरुवात करूया अगदी सोप्या पद्धतीने. बांगडा एकदम असा कुरकुरीत दिसतोय तुम्हाला, हे बघा दाखवते. हे बघा बांगडा एकदम असा कुरकुरीत झालेला आहे आणि वरचं कोटिंग बघा अजिबात हलत नाहीये, छान असं कोटिंग झालेलं आहे. तर चला आता आपण बांगडा फ्राय आणि कुळथाची पिठी बघूया. आणि तुम्हाला जरी माझी व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. इथे मस्त गरमागरम भात आणि कुळथाची पिठी आणि हे बघा बांगडा बघा किती मस्त झालेला आहे, छान असा कुरकुरीत भाजलाय आणि मस्त असं या जेवायला. इथे लसूण घेतलेला आहे, कोकम, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, कोथिंबीर, थोडंसं तिखट घेतलेलं आहे, अर्धा चमच्यापेक्षा थोडं कमी तिखट आहे, फक्त कलर येण्यासाठी. आणि इथे कुळथाचं पीठ घेतलेलं आहे, कुळीत भाजून थोडेसे असं गिरणीमधून दळून आणले. आणि ते मिक्सरमध्ये जे खोबरं मी बारीक करून घेतलं तर त्याचं पाणी राहिलं तर ते घेतलेलं आहे. इथे हळद लागणार आहे, चवीप्रमाणे मीठ आणि जिरं घालायला लागणार आहे आपल्याला फोडणीसाठी. आता इथे कढई तापण्यासाठी ठेवलेली आहे, तर यामध्ये आपण तेल घालून घेऊया. तेल जास्त नाही घालायचं, एक दीड चमचाच तेल घातलेलं आहे यामध्ये मी. त्यामध्ये कुळथाची जी पिठी घेतलेली आहे त्यामध्ये हे खोबऱ्याचं जे पाणी मी केलेलं आहे तर ते घालून घेते यामध्ये आणि थोडं पातळसर असं भिजून घेते. आता इथे बघू शकता मी पाणी घातलंय, थोडं पातळसरच केलेलं आहे. आपण जसं बेसनाचं पिठलं करतो त्याप्रमाणे आपल्याला करायचं आहे. जिरं घातले, मोहरी घातले आणि लसूण घातले. चांगली फोडणी बसायला पाहिजे. कढीपत्ता घालायचा, मिरची आणि कोकम आत्ताच घालते मी, थोडीशी कोथिंबीर घालते, हिंग घालायचं, चांगलं परतून घ्यायचं. मिरची चांगल्या फोडल्या पाहिजे. त्यामध्ये थोडीशी हळद घालायची, चवीप्रमाणे मीठ, तिखट मसाला थोडासा कलर येण्यासाठी छोटा एक चमचा परतून घ्यायचं. त्यामध्ये कांदा घालत नाही मी, माझ्या पद्धतीने असं हे करते. छान असा कलर आलेला. आता यामध्ये आपण अर्धा ग्लास पाणी घालून घेऊया.
आता या पाण्याला उकळी आणून द्यायची आपल्याला. पाण्याला उकळी आलेली आहे हे बघा. आणि मी हे असं मिक्स करण्यासाठी घेतलेलं आहे. आता आपण ही कुळथाची जी पिठी मी हे करून घेतलेली पाण्यामध्ये, तर ती आता परत एकदाशी मिक्स करून घेते मी यानेच. आणि आता हे घालायचं आहे आणि पटकन असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला, ते गुठल्या होणार नाहीत. मध्ये पण करतात, पण मी थोडासा कलर येण्यासाठी यामध्ये मी हे घातलेलं आहे, तिखट मसाला घातलेला आहे. आणि नंतर मग हे शिजलं की मग आपण यामध्ये थोडंसं ओलं खोबरं घालून घ्यायचंय. आपण बेसनाचं हे कसं करतो, झुणका कसं करतो, पिठलं बोलतात आमच्या इकडे, झुणका बोलतात कोकणात, तर तसंच करायचं त्याच पद्धतीने. फक्त याच्यामध्ये अद्रक लसूण मिरचीची पेस्ट नाही करायची, आपण असं लसूण ठेचलेला आपण ह्यामध्ये घातलेला आहे. आणि हे पटकन असं शिजतं अगदी पाच मिनिटामध्ये. काही जर नसलं भाजीला तर कुळथाची पिठी आणि गरमागरम भात एकदम छान असा हा बेत होतो. आणि आज तर वार पण आहे, तर यामध्ये मी आता कुळथाची पिठी केलेली आहे आणि बांगडा फ्राय करायचा आहे. तर बांगडा पण मस्त असा आणि गरमागरम भात. तर आजचा हा बेत आहे आणि छान अशी कुळथाची पिठी आता आपण करून घेऊ. आता थोडंसं घट्ट व्हायला लागले, हे बघा पिठी आता घट्ट होत आलेली आहे आणि छान झालेली आहे. जास्त शिजण्याची गरज नाहीये, थोडीशी पातळच ठेवायची आहे पिठी. पिठी पातळच ठेवायची आहे कारण भाताबरोबर खायला छान लागेल. आणि आता मी गॅस बंद करते. पिठी झालेली आहे, घट्ट पण झालेली आहे. वरून ओलं खोबरं आपण ह्याच्यामध्ये थोडं घालूया आणि मस्त आता बाजूला ठेवते. आता आपण बांगडा फ्राय करून घेऊया. हे बघा मस्त अशी पिठी झालेली आहे. आता मी पळीने तुम्हाला दाखवते. हे बघा या पद्धतीने झालेली. आता गॅस बंद करते मी. इथे बांगडे घेतलेत, बांगड्यांना हळद आणि मीठ लावून ठेवलेलं आहे आणि त्यासाठी आपल्याला मसाला लागणार आहे. तर इथे हिरवी चटणी म्हणजे कोथिंबीर, आलं, लसूण आणि मिरची ही घेतलेली आहे. त्यामध्ये थोडंसं तिखट घेतलेलं आहे आणि इथे लिंबूचा रस घेतलेला आहे आणि इथे लिंबूचा रस घेतलेला आहे. हे एकत्र मिक्स करायचे आणि बांगड्यांना लावून घ्यायचे आपल्याला. हे हे मिक्स करून बांगड्यांना लावून घ्यायचे म्हणजे वरून जो आपण रवा आणि तांदळाचं पीठ लावणार आहे तर ते चांगलं कोट होईल बांगड्यांना. हे बघा अशा पद्धतीने. आता हे आपण बांगड्यांना लावून घेऊया. हे बघा इथे बांगड्यांना छान असं हे लावून घेऊ.
आणि आता आपण हे पाच दहा मिनिटासाठी मॅरिनेशन करून ठेवूया, म्हणजे चांगला तिखट आणि लिंबूचा जो रस लावलेला आहे तर तो थोडासा याच्यामध्ये मुरेल बांगड्यांमध्ये, म्हणून तर इथे बारीक रवा, तांदळाचं पीठ, थोडंसं हळद, तिखट मीठ आणि गरम मसाला यामध्ये घातलेला आहे आणि मिक्स करून घेतलेला आहे. कढीपत्ता लागणार आहे आपल्याला. आणि ते लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत ठेचून, तीन ते चार लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. आणि इथे तव्यावरती तेल टाकले गरम होण्यासाठी. मिनटं झालेली आहेत. आता आपण हा ह्याच्यातून बांगडा आहे ना तो आपण ह्या प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे आणि कोट करून घ्यायचा आहे यामध्ये अशा पद्धतीने. आणि पाऊस येत जात आहे सकाळपासून. अशा प्रकारे एक एक बांगडा करून घेते मी आणि मग सगळं आपण तव्यामध्ये सोडून द्यायचं आहे. तवा तापलेला आहे. आता आपण यामध्ये हे मॅरिनेशन केलेले बांगडे तर ते घालून घेऊया अशा पद्धतीने. आणि ते लसूण घालून घ्यायचे, म्हणजे लसणीचा जो फ्लेवर आहे तो बांगड्यांना लागेल आणि जो उग्रवास असतो बांगड्यांना तर तो येणार नाही. आणि मग याच्यावरती असं आपण कढीपत्त्याची पानं पण अशी घालू शकतो. आता चांगला बांगडा येतो खालच्या बाजूने चांगला परतून घ्यायचा आहे. मंद आचेवरती चांगले बांगडे येते चांगले खरपूस भाजून द्यायचे, नंतर मग वरच्या बाजूने आपल्याला पलटी करायचे. आता बांगडे मस्त असे खालच्या बाजूने फ्राय झाले असतील आणि मंद आचेवरतीच ठेवलेलं आहे मी. आता आपण हे पलटी करून घेऊया. हे बघा, चाकूच्या साहाय्याने मी असे हे बघा मस्त कलर आलेला आहे. आता या बाजूने पण चांगलं फ्राय करून घ्यायचंय. मंद आचेवरती केलं ना की खरपूस भाजतात. मग कोणती पण मच्छी आहे ना मंद आचेवरती भाजून घ्यायची. कलर बघा किती मस्त आलेला आहे. आता हा आहे ना थोडा आपण या बाजूने करूया, कारण या बाजूने थोडा शेकायला टाइम लागेल. मंद आचेवरती आता आता आपण अजून पाच मिनिटं मस्त असे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊया. बघा कलर किती मस्त आलेला आहे. फक्त दोनदाच पलटी केलेली आहे. आता खालच्या बाजूने चांगले परतून द्यायचे एक पाच मिनिटासाठी. मग आपले बांगडे फ्राय झालेले आहेत. मग गरमागरम कुळीत कुळथाची पिठी आणि बांगडे आपण खाणार आहे, जेवणावर ताव मारणार आहे. आणि मच्छी आहे ना कधी पण अशी जाळीची प्लेट असते तर त्यावरती घ्यायची, काढायची, म्हणजे कुरकुरीतपणा तसाच राहतो मच्छीला. नाहीतर आपण साध्या प्लेटमध्ये काढली ना का मग ते मच्छीला गरम असल्यामुळे पाणी सुटतं आणि मग ती मच्छी ती नरम होते, कुरकुरीत राहत नाही. तर आपण अशी जाळीच्या प्लेटमध्ये किंवा जी आपली तंदूरची जी हे असते जाळी असते चपाती करण्यासाठी, रोटी बनवण्यासाठी जी गॅसवरती असते जाळी, तर त्याच्यावरती काढू शकतो. तर आता हे मस्त असा मी आता मंद आचेवरती गॅस मंदच ठेवलेला आहे बघा, बारीक केलेला आहे. तर त्यावरती आता आपण हे बांगडे भाजून घेऊया चांगले. मग डायरेक्ट तुम्हाला जेवणाचं ताट दाखवते. इथे भात घेतलेला आहे आणि ते गरमागरम कुळथाची पिठी, त्याबरोबर भाजलेला बांगडा, छान असं हे बघा, साधं सोपं आणि एकदम चविष्ट असं हे जेवण. त्याबरोबर हा बांगडा भाजलेला आणि त्यावर थोडीशी ती लसूण करपलेली पापड, ते पापड आणि ते अजून वाटी. हे बघा. आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.